आज आपण चार पदरी पानपोत कशी बनवायची ते बनू ते बघूया. तर ह्याच्यासाठी मी असे गोल्डन मणी वापरलेत. हे मणी जरा चांगल्या क्वालिटीचे असतात, कलर जात नाही या मण्यांचा पाण्यात वापरलं तरी, आणि ह्याचा रेट पण जास्त असतो साध्या मण्यांपेक्षा. तर हे असे मणी वापरणार आहेत आपण. तर त्यासाठी लागणारे आपल्याला नायलॉनचा दोरा, असा पिवळ्या रंगाचा दोरा घेतला आहे मी. सुई अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवून घ्यायची. क्रिस्टल मणी लागणार आहेत आपल्याला आणि बारीक साईजचे काळे मणी आणि ते गोल्डन मणी आणि एक पिवळा मणी असं ओवून घेतलं आहे मी कच्च्या दोऱ्यात. एक गोल्डन आणि एक पिवळा मणी आणि दोन असे मोठे गोल्डन मणी, चार मीडियम साईजचे काळे मणी गोल्डन मणीच्या बाजूला लावायला, पेंडंट आणि स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी आता आपण असं चार पदरी आपल्याला करायचं आहे, तर दोन्ही बाजूला चार चार पदर धागा काढून घ्यायचा आहे. मध्ये पेंडंट आहे म्हणून आठ पदर धागा काढायचा आहे. आणि असं धागा काढल्यानंतर पुढं सुई लावून स्क्रू ओवून घ्यायचा. आधी चारी पदर मिळून सुई सुई लावून घ्यायची पुढं आणि स्क्रू ओवून घ्यायचा असं. आणि आता सगळे पदर असे सेपरेट करून पहिले मागच्या बाजूला काळे मणी ओवून घ्यायचे. तीन ते चार इंच काळे मणी ओवायचे. तुमच्या हाईटनुसार मणी कमी जास्त होऊ शकता मागे. मी याच्यात तीन इंच काळे मणी ओवून घेतले मागे. तर या पदरमध्ये जेवढे आपण काळे मणी ओवले तसेच बाकीच्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचे. असं लावून बघायचं पहिल्या पदरमध्ये किती मणी ओवलेत त्याच्या मापाने मणी टाकायचे, म्हणजे मंगळसूत्र एकसारखं दिसतं. जर तुम्हाला पुढं वाट्या लावायच्या असतील तर चार पदरच धागा काढायचा, पण लांब धागा काढायचा चार पदर. पण आता इथं पेंडंट लावायचं आहे म्हणून आठ पदर धागा घेतला आहे मी. पण असं लावून बघायचं पदरला असं सेम.
असं चारी पदरमध्ये ओवून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण सेम स्क्रू लावून चार पदरमध्ये असं मणी ओवून घ्यायचे आहेत, ह्या पदरमध्ये जसे ओवलेत तसेच. आणि आता ह्या प्रत्येक पदरमध्ये आपण जे गोल्डन मणी ओवलेले आहेत ते पंचवीस पंचवीस मणी ओवायचे. असे दोनशे मणी घेतलेले आहेत आपण हे गोल्डन. तुमच्याकडे दोनशे नसतील तुम्ही कमी पण टाकू शकताय, तुम्हाला काळी पोत वाढवावं लागेल मागे. तर मी आता प्रत्येक पदरमध्ये पंचवीस पंचवीस गोल्डन मणी टाकते. टोटल आपल्याला दोनशे मणी लागतील मंगळसूत्र ओवायला. दोन्ही बाजू, एका बाजूला शंभर आणि एका बाजूला शंभर, दोनशे मणी लागतील. या पण पदरमध्ये असे पंचवीस मणी ओवून घ्यायचे. त्याच्यामध्ये मध्ये एक पिवळा मणी ओवला बारीक साईजचा. एकदम सोपी पद्धतीचं मंगळसूत्र आहे. काही ठिकाणी याला पानपोतसुद्धा म्हणतात. आणि हे जे मणी आहेत ह्याचा कलर लवकर जात नाही, डुप्लिकेट नकली मणी आहेत हे. तरी एक मणी पाच ते सहा रुपयाला मिळतो हा. साईजनुसार प्राईज असते. तीन नंबर साईजचे मणी आहेत. असे पंचवीस मणी ओवून घ्यायचे या पदरमध्ये पण. आता पुढच्या बाजूला हे क्रिस्टल मणी आहेत, प्रत्येक पदरमध्ये सहा सहा मणी टाकून घ्यायचे. तुम्ही साधे काळे पण टाकू शकता याच्या जागी. असे सहा सहा मणी चारी पदरमध्ये टाकून घ्यायचे. आणि जर साधे काळे टाकणार असतील तर आठ आठ टाकायचे, जे मागच्या बाजूला आपण टाकलेत बारीक काळे ते मणी. हे मंगळसूत्र बनवण्यासाठी जे पण सामान साहित्य लागतं आहे तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्याच्यावर मेसेज करू शकता लिंकवर जाऊन.
असं पेंडंट लावून घ्यायचं आहे पुढच्या बाजूला आणि पूर्ण जेवढं आपण ओवलं असं पुढं ओढून घ्यायचं आहे पेंडल जिथं आपण पॅक ला केलं आहे त्या बाजूला. आणि सेम आता ही दुसरी बाजू पण आपण ओवून घ्यायची आहे. दुसरी बाजू ओवून झाल्यानंतर आपण जे पेंडंट लावलं होतं पहिले एका पदरमध्ये मागून धागा कट करून घ्यायचा त्याचा आणि त्याला आता पॅक करायचं आहे. धागा कट करून घेतल्यानंतर ना असं मागच्या बाजूला चार ते पाच गाठी अशा मारून घ्यायच्या. अर्धा इंच थोडा धागा ठेवूनच गाठी बांधायच्या मागं. असं एका साईडला पॅक झाल्यानंतर सेम दुसऱ्या बाजूला पण पेंडंट ओवून घ्यायचं आहे आणि असं सगळ्या पदरचा मधल्या भागातनं आधी ओवलेली बाजू अशी काढून घ्यायची आणि असं ओढून घ्यायचं, म्हणजे इकडून पण असं पॅक होईल आणि सगळे असे मणी पुढच्या बाजूला असे ओढून घ्यायचे. धागा कट करून इकडून पण चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या. शेवटी असं चार ते पाच गाठी असे एकावर एक बांधून घ्यायच्या. कट करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं मंगळसूत्र रेडी पण पाहिजे असेल ते पण ऑनलाईन भेटून जाईल. तर ह्या पद्धतीने आपली पानपोत रेडी आहे.